जय S C T Vaidik.
A C D Vaidik.
बरं, नाव काय तुमचं?
विनायक विजय वाघमोडे, पाथरी.
हां, गाव कोणतं? बरं, आता तुमचे किती क्षेत्र आहे तुमचं?
माझा अर्धा एकराचा प्लॉट आहे टमाट्याचा.
बरं, अं, मग याच्यामध्ये कुठली जात कुठली लावली टमाट्याची?
एक इंडम लावले दहा गुंठे आणि एक पाच गुंठे ज्वारी लावले.
हां हां बरं, मग तुम हां हं.
शिवम जातीचे टमाटे आहेत, इंडम आहे.
आणि तुम्ही किती वर्षापासून शेती करता?
मी आता करतो दहा वर्ष झालं शेती करतो.
आणि टमाट्याचा अनुभव तुमचा किती वर्षापासून आहे?
आठ वर्ष झालं मी टमाटे लावतो.
आठ वर्ष झालं.
हा, दरवर्षी माझं प्लॉट असते.
हो हो.
मग त्याला खत परत रासायनिक खत घालत होतो, हा, परत आपले सेंद्रिय खत घालत होतो.
हो हो. हां हां.
मग मला काय रिझल्ट भेटला नाही असा.
हां.
मग ह्या वर्षी तुम
मग यावर्षी तुम्ही नवीन काय बदल केलाय?
हे तुमचे खत वापरले मी, सॉ सॉईल चार्जर
सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी.
हां.
हे आठ बॅगा टाकल्यात, त्याच्यावरतच टमाटे आले, भरपूर लागले, झाडं तारा तुटलेत, झाडं अशी खाली पडू लागली, सगळे बांधून मी झाडे खाली पडले.
हो हो. हां. आता हे किती महिने झाले तुम्ही आता लागवड करून?
हे आता ते तीन महिने झाले पूर्ण.
तीन महिने झाले.
हा, आता टमाटी माल चालू झालेला आहे.
अं, किती तोडे झाले तुमचे?
हे दोन तोडे झाले आत्ता.
दोन तोडे झाले.
त्या वर्षी काय भाव नसल्यामुळं मालच तोडला नाही आम्ही.
हां हां. मग आता बाजारमध्ये तुम्ही माल विक्री केलाय,
आता सध्या चालू आहे एकशे वीस रुपयानं, आपलं चालू आहे एकशे साठ रुपयानं कॅरेट.
मग आता आपण बघतो त्याची क्वालिटी, गर वगैरे कसं आहे, साईज, शायनिंग
हा, सगळं साईज आहे, शायनिंग आहे, चमक आहे. मार्केटला आपला माल एक नंबरनं चालू आहे आता सध्या.
एक नंबर.
हा,
आता बाजारभाव काय चालू आहे?
एकशे वीस रुपये कॅरेट आहे आता सध्या.
कॅरेट. आणि आपलं काय गेलं भाव?
आपला एकशे साठ रुपयाने चालू आहे आता सध्या.
म्हणजे साधारण कॅरेट मागं तुम्हाला चाळीस रुपये एक्स्ट्रा मिळाला.
चाळीस रुपये एक्स्ट्रा मिळायला लागले.
हो.
ह्या जागेत रेट असला असता मला पैसे खूप झाले असते.
हां.
हा, पण ह्या वर्षी काय रेटच नाही.
मग आता तुम्ही सॉईलच्या टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान वापरलं वैदिकचं, आता त्यामध्ये तुम्हाला रोगराई समस्या वगैरे दरवर्षी काय येत होते आणि यावर्षी काय तुम्हाला बदल वाटलाय?
हो. हा, जर दरवर्षी रोग जास्त होता, आळी लागत होती, माल निम्म्याला निम्मा खाली पडून जात होता, खराब होत होता.
हां, खराब होत होता. हां,
ह्या वर्षी तुमचं औषध वापरल्यामुळं मी काय एक आळी लागली नाही, काही नाही,
म्हणजे रोगराई नाही, म्हणजे जे आमचे जे माननीय राम मोकेकर सर सांगतात, अं, तुम्ही जर पोषण चांगलं दिलं तर रोगराई नाहीच आहे, त्या पद्धतीने तुम्ही काम केलेलं आहे.
रोग नाही, नाही काय नाही. हा हा नाही. हो हो, सरनी सांगितलं असं त्या पद्धतीने औषध खात पाणी हेच वापरलं.
हो हो.
हा, माती बलवान केली मेन गोष्ट.
माती बलवान.
हां, म्हणजे मातीवरती काम केलं
हा हा हा
मातीवर.
तुम्ही शंभर टक्के सगळं, त्यामुळे तुम्हाला आजारी रोगराई प्रमाण काहीच एक टक्का बी नाही आहे.
हा हा काय जाणवलेच नाही यावर्षी. नाही नाही.
फवारणी केलेला नाही.
आता फवारणीचा वगैरे खर्च कसा आहे तुमचं? दरवर्षी किती होत होतं आणि यावर्षी किती होत झालंय?
दरवर्षी मी आता द चार पाच दिवसाला फवारणी करत होतो.
हा
ह्या बारीला नुसता सुरुवातीला ह्यांच्याकडून एकच फवारणी घेतली, दुसरी फवारणी मारा म्हणलं तर काय आळी बी दिसेना काय ना, फवारून पैसे कशाला घालायचे, रेट पण नाही.
हा ओके. हा
मग त्यामुळं आता फवारावं म्हटलं, आता माल तर असं शायनिंग बाय दिसायला लागला आणि फवारून काय करावं, आता सध्या ऊन नाही, करपा पडा लागला म्हणून फवारणी घ्यायचं आहे.
हा
आता काय फवारणीची बी गरज नाही.
गरज नाही.
मा
म्हणजे प्रिकॉशन म्हणून तुम्ही एखादा स्प्रे घ्यायचं तुमची इच्छा आहे, म्हणजे जवळपास दोन अडीच महिने झाले एकच स्प्रे घेतला तुम्ही.
हा इच्छा आहे. हो, एकच घेतला.
मग आता सेटिंगमध्ये वगैरे पहिला कसं एका झाडाला किती सेटिंग होत होतं, तर आता किती होतं, काय कसं?
आता ह्या वर्षी खूप लागले, आता गेल्या वर्षी तर एवढा माल पण नव्हता.
हा
मला किती पंधरा दिवस चालला प्लॉट,
यावर्षी तारा तुटल्या.
हा
पंधरा दिवसात मालच संप समाप्त झाला. मग आता सध्या आता दोन तोडे झाल्यात आणि माल हाय असाच आहे.
आता आपण बघतो आता खाली बी सेटिंग वगैरे आहे आणि वरती बी परत कळी सेटिंग चालू आहे.
हा चालू आहे.
आणि आता हे जे लव बघतो आपण, हे पहिला झाडाला असं होतं का काटेरी काटेरी?
हा नव्हते नव्हते काटे नव्हते.
हा, म्हणजे स्वतःच पीक स्वतः संरक्षण करताय, हे फक्त S C T वैदिकमुळं कमाल आहे सगळं.
हम्म हो
आता एवढं ऊन आहे तरी पानाची क्वालिटी वगैरे कसं आहे, एकदम छान आहे.
हम्म चांगले
आणि हे गुच्छामध्ये सेटिंग आहे बघा, आणि प्रत्येकाची साईज सेम आहे.
साईज सेम आहे.
हे बघा मोडा लागला हे, व-, वजन वजन जास्त झालं.
हा वजन खूप झालं त्याला. ते मी तार बांधलो, सुतळी बांधलो तरी बी ऐकना, तारा तुटा लागल्या याला.
हे बघा
आता पुढच्या बारीने मला अँगलची तार बांधावं लागेल, आता अँगल करावं लागेल.
अँगल करा आणि प्रत्येक फांदीला सेटिंग आहे.
हो कळी चालूच आहे आणि पुढं.
हे बघा ना आता साईज कसं आहे त्याचं. आणि आता, अं, तुमची खर्चाची बाजू आणि उत्पन्नाची बाजू कशी आहे?
हम्म आता रे एवढा ह्या वर्षी काय खर्च तर झाला नाही, खत पाणी काय जास्त वापरलेलं नाही.
हो
आठ पोती तुमचे घातलेत फक्त, त्याच्यावरच आहे.
हा
एक फवारणी केली त्याच्यावर माल खूप लागलाय.
हो.
मग दुसरा आणि काय खर्च करायचा याला.
आता किती तोडे झाले तर?
आता दोन तोडे झालेत.
दोन तोडे.
हा एका तोड्याला चाळीस कॅरेट माल निघालाय.
किती कॅरेट निघाला माल? एक.